प्रकरण 6, ऑडिओ क्लिप नंबर 3. कोल्हापूरच्या प्राचार्य सौ प्रेमलता मोहिते यांना काकांबद्दल काय वाटतंय ते आपण ऐकूयात. सद्गुरूंच्या अंतरंगात अखंड प्रेमाचे झरे वाहत असतात. त्या प्रेमाच्या वर्षावाने भक्त पावन होतो. त्याची दुःख, त्याची संकटं, त्याचे ताण हे त्यांना न सांगताही ते जाणतात. त्याला दुःखमुक्त होण्याचा मार्गही ते दाखवतात. त्याला संकटमुक्त करण्यासाठी त्यांची अखंड काळजीच वाहतात. एखादा ज्योतिषी आपलं भविष्य सांगतो, परंतु हरी काकांसारखे सद्गुरू आपलं भविष्य घडवतात अशी माझी श्रद्धा आणि अनुभव आहे. गेल्या 17-18 वर्षांपासून काकांच्या कृपाछायेखाली आम्ही पती पत्नी वावरत आहोत. त्यांच्याच मार्गदर्शनाने, त्यांच्याच आशीर्वादाने आमचं जीवन उजळून निघालेलं आहे. ते माझ्या जीवनात माता, पिता, बंधू, सखा म्हणून माझ्या पाठीशी उभेच आहेत. घटाघटाला रूप देऊन कुंभकार जसा घट बनवतो त्याप्रमाणे माझ्यासारख्या सामान्य गृहिणीची या जीवनाची जडणघडण काकांनी केलेल्या संस्कारातनंच झालेली आहे. त्यांनीच माझ्या जीवनाला आकार दिला आहे. माझे वडील गणपतराव पाटील निपाणीला डेपो मॅनेजर होते. तेव्हापासून ते काकांचे निस्सीम भक्त असल्यामुळे मला काकांचा बालपणापासूनच सहवास मिळाला. माझ्या विवाहप्रसंगी त्यांनी उपस्थित राहून आम्हाला आशीर्वाद दिला. माझा पहिला मुलगा गेल्यानंतर आम्ही काकांच्या श्रीहरीच्या दर्शनाला गेलो. त्यांनी आमची व्यथा जाणून माझ्या पतीच्या श्री माधवराव मोहिते यांच्या ओटीत 2 केळी प्रसाद म्हणून टाकून विचारले, बघा हं, 2 आहेत, पुरेत का? त्यांच्या आशीर्वादाने आम्हाला आता 2 मुलं आहेत. छोटा मुलगा 5 वर्षाचा झाल्यानंतर मला पुढे शिकावंसं वाटलं म्हणून मी पिढीपासून पुढे शिकायला हरिकाकांच्या प्रेरणेने प्रारंभ केला. त्यांच्याच प्रोत्साहनाने, मार्गदर्शनाने MA शिक्षण प्रथम श्रेणीत प्रथम घेऊ शकले, हे तर माझं भाग्यच आहे. पुढे आपण ऐकणार आहोत सुविख्यात सिनेनट श्रीयुत चंद्रकांत मांढरे यांनी हरिकाकांसंबंधी व्यक्त केलेले मनोगत. सुमारे 1950 साली राजकमलच्या जीवनयात्रा या चित्रपटाचं काम चालू असावं. त्यावेळी फिल्म इन्स्टिट्यूटचे संचालक श्रीयुत दिलीप जामदार यांच्या बोलवण्यात श्री परमपूज्य हरिकाकांचा उल्लेख आला. त्यांनी दिलेल्या नियमाचं पालन केल्याने काम होतात असा अनेकांचा अनुभव असल्याचंही त्यांनी सांगितलं. माझ्याही मनात काकांविषयी कुतूहल निर्माण झालं. ते तर यामुळेच आम्ही एक दिवस श्रीयुत D. A. Shinde यांच्याबरोबर काकांच्या भेटीला गेलो. त्यावेळी ते यमकन मर्डीत नसल्याने त्यांची भेट नंतर गडहिंग्लजला आमची झाली. काकांच्याकडे बघितल्यानंतर त्यांच्यातील वेगळेपण जाणवलं आणि मला समाधानही वाटलं.
त्यांच्या डोळ्यातला भाव, त्यातलं तेज हे बघूनच त्यांच्या ठाई असलेल्या सामर्थ्याची जाणीव झाली. त्यांना इतरांनी प्रश्न विचारले तसं मीही त्यांना प्रश्न विचारला. ते म्हणाले, तू कोणत्या दिशेला बसला आहेस? दक्षिणेला. असं मी म्हणताच मग मी आज तुझ्या प्रश्नाचं उत्तर देणार नाही. या त्यांच्या उद्गाराचं त्यावेळी मला मोठं नवल वाटलं. परंतु बद्दल त्यावेळी त्यांना काही न विचारता त्यांना लवकरच पुन्हा भेटायचं ठरवून आम्ही तिथून परतलो. त्यानंतर सुप्रसिद्ध चित्रकार श्रीयुत बाबा गजबर यांच्याबरोबर काकांना पिशवीकरांच्या बोळात ते आले असताना आम्ही भेटलो. त्यावेळी बाबांचं आणि त्यांचं जे बोलणं झालं ते मला हृदयच वाटलं. काकांच्या बोलण्याने बाबा इतके भारावून जायचे की त्यांना वेळेचंही भान उरत नसे. त्यांच्यातला मला काहीशा गूढ वाटणाऱ्या बोलण्याने मीही भांबावलो आणि मंत्रमुग्ध झालो. एकदा असंच उत्सवाला काकांच्याकडे गेलो असताना माझा लहान कॅमेरा बरोबर होता. तिथला तो रम्य परिसर, नदीचं पात्र, वाळवंट, जवळच असलेलं कुस्तीचं मैदान यांची छायाचित्र मी घेतली. इच्छा अशी होती की काकांचंही एखादं छायाचित्र घ्यावं, परंतु काका काही छायाचित्र काढू देत नाहीत असं समजल्यामुळे मी मनातनं खट्टू झालो होतो. स्वस्थ बसवे ना आणि मनाचा हिय्या करून मी काकांना विनंती केली. त्यांनी होकार देताच मला अतिशय आनंद वाटला. त्यांना आलिंगन देऊन कडकडून भेटलो. त्यावेळी काढलेलं ते छायाचित्र आजही माझ्याजवळच आहे. पुढे पुढे उत्सवाला जाताना अनेक अडचणी यायला लागल्या. विशेषतः त्याचवेळी चित्रपट शूटिंगच्या वेळा आल्या की मोठी पंचायत व्हायची. त्या संदर्भात काकांना एकदा विचारलं असताना ते मला म्हणाले, आधी तुझं काम कर आणि सवड झाली तरच येत जा. भेट झाली नाही म्हणून खंत बाळगू नकोस. तुझ्या कामावरचं चित्त मात्र ढळू देऊ नकोस. तेव्हापासून काकांचं नुसतं स्मरण केलं तरी त्यांच्या भेटीचं समाधान मला मिळतं. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मात्र आम्ही आठवणींनी जायला लागलो. जगाच्या पाठीवर मी कुठेही गेलो तरी त्यांचं छायाचित्र माझ्या डायरीत असतं. हत्तरगीच्या गोसावी घराण्याचे हरिमंदिराचे उत्तराधिकारी श्री एकनाथ महाराज सांगतात, 1956 साली पूज्य हरिकाकांनी मला त्यांचा दत्तक पुत्र या नात्याने यमकनमर्डीला गोसावी घराण्यात आणलं. माझ्या बालपणीच्या उनाडपणामुळे माझ्या आईने हरिकाकांच्याकडे गमतीने धरलेला हट्ट त्यांनी खऱ्या अर्थाने पूर्ण केला. जोशी आणि गोसावी घराण्याचा ऋणानुबंध पुन्हा एकदा या दत्तक विधानाने जुळवून आणला. दत्तक जाण्यापूर्वी मला एक दृष्टांत झाला. यमकनमर्डीला असलेल्या जुन्या दत्तस्थानी मी गेलो आहे. तिथे मला एक भला मोठा नाग दिसला. त्याच्या फणीवर मोठे केस होते. त्यावर तो त्या बऱ्याच ठिकाणी बरीच वर्ष असावा.
त्यांचा ते रौद्र रूप पाहून माझी तर पाचावर धारणच बसली. हातातला पाण्याचा तांब्या खाली गळून पडला. त्यानंतर 1 वर्षाने मी या घराण्यात दत्तक आलो. याबाबत काकांना विचारलं असताना ते म्हणाले, त्याच्या रूपाने आपल्या पूर्वजांचं तुला दर्शन घडलं. पुढे गुरुचरित्राचं पारायण करायला घेतलं तर असाच दृष्टांत आला की तू हे स्वतः वाचू नकोस. त्याचा खुलासा काकांनी असा केला की गोसावी घराणं हे गुरु घराणं आहे. अशी संहिता पारायणं आपण भक्तांच्याकडून करून घ्यायची असतात. त्यांना या भक्ती मार्गाची गोडी लावण्याची परंपरा या घराण्याने चालवायची असते. केवळ स्वांत सुखाय असं काहीही नसतं. त्यासाठी आधी लोकांसाठी प्रयत्नरत, कार्यरत राहणं आवश्यक असतं. गाणगापूरला गेलो तेव्हा तू इथे का आलास असा दृष्टांत झाला. घरी पोचलो तर पत्नी सांगत होती, तिला स्वप्नात इथल्या दत्तस्थानी गाणगापूरची मूर्ती दिसली. व्यंकटगिरीलाही तोच अनुभव आला. पैठण, तुळजापूर, देहू, आळंदी, शिर्डी या ठिकाणीही तीच पुनरावृत्ती झाली. मग मी हरिमंदिर हेच आपलं दैवत आहे अशी खुणगाठ मनाशी बांधली. रोजच्या उपासनेत लय साधून तेच दर्शन घेतो आणि लौकिकाचं भान विसरून अल्पकाळ तरी स्वानंदाच्या सागरात डुंबत राहतो. फिल्म इन्स्टिट्यूटचे संचालक श्री दिलीप जामदार यांनी हत्तरगी इथल्या गोकुळाष्टमीच्या उत्सवात दिलेल्या भाषणात व्यक्त केलेले विचार असे आहेत. वेळ अशी आली होती की दिलीप जामदार ही व्यक्ती जिवंत का, असा बुचकळ्यात टाकणारा प्रश्न निर्माण झाला होता. एका दिव्याने दुसरी ज्योत पेटवून तिला प्रकाश द्यावा, त्याप्रमाणे पूज्य हरिकाकांकडून दिलीप जामदार ही ज्योत चेतवली गेली. वादळ वाऱ्यात टिकून राहिली. ज्ञानेश्वरांनी जे सांगितलं त्याचं या ठिकाणी स्मरण होतं. बघा सूर्योदय झालिया, सूर्ये सूर्यची पहावा धनंजया, या ओवीत म्हटल्याप्रमाणे सूर्याच्या प्रकाशात ज्याप्रमाणे आपण सूर्याला पाहतो तसंच हरिकाकांसारख्या एखाद्या व्यक्तीला तिच्या अंतरंगातल्या दिव्यत्वाच्या प्रकाशात जाणून घ्यायचं असतं. मी जे अनुभवलं ते समाजालाही जाणवावं म्हणून माझ्या आयुष्यात घडलेल्या एक रोमहर्षक घटना मी आज आपल्याला सांगणार आहे. सुमारे 15 वर्षापूर्वींचा काळ होता. स्थळ होतं काशी विश्वेश्वर मंदिर, गाव होतं काशी क्षेत्र, दिवस होता रामनवमी. ठिकठिकाणी जाऊन सिनेमासाठी चित्रण करणं आणि त्यातूनच लोकजागृती करणं हा माझा व्यवसाय असल्यामुळे मी माझ्या सहकाऱ्यांसह काशीला गेलो होतो. रामनवमीच्या दिवशी गंगेच्या प्रवाहात स्नान केल्यानंतर मी आणि माझे सहकारी सगळे मिळून काशी विश्वेश्वराच्या दर्शनाला गेलो. दर्शनही घेतलं. तिथल्या उपाध्यायांनी आम्हाला सांगितलं, इथे जवळच ज्या विहिरीमध्ये महादेवाचं लिंग आहे त्या स्थानाला ज्ञानवापी म्हणतात, तिथे चलावं. आम्ही सर्वजण तिथे पोचलो. दर्शन घेऊन थोडंसे विसावलो देखील. तेव्हा समोरून एक अजानुबाहू, धारदार नाकाचा, डोळ्यात स्फुल्लिंग असावा असं शुचिर्भूत ब्राह्मण आमच्याजवळ येऊन उभा राहिला. त्यांनी क्षणभर चौफेर नजर टाकली आणि आम्हाला म्हणाला, तुम्ही भगवंताच्या दर्शनाला आलात, मी तुम्हाला आशीर्वाद देतो. माझ्या सहाय्यक कॅमेरामनच्या डोक्यावर हात ठेवून तो म्हणाला, भगवान धनदौलत दे. दुसऱ्या एका सहकाऱ्याच्या डोक्यावर हात ठेवून तो म्हणाला, भगवान समृद्धी दे. असं करीत करीत माझ्याजवळ आला. माझ्या डोळ्यात त्यांनी आपली दृष्टी मिळवली आणि म्हणाला, भगवान रक्षा करे. असं एकंदर 3 वेळा म्हणाला आणि आला तसा निघून गेला. माझे सहकारी गमतीने मला म्हणाले, साहेब, आम्ही सर्वजण आपल्या रक्षणासाठी इथे असताना तो ब्राह्मण असं का म्हणाला? मी म्हटलं, कदाचित असेलही त्याच्या म्हणण्यात तथ्य. दुपारी काशीपासून मोगल सरायच्या वाटेवर निवडलेल्या ठिकाणी आम्ही चित्रणासाठी गेलो. तिथे एका जागी 1500 यंत्रे पाणी उपसण्यासाठी एका रांगेत बसवली होती. जिथनं उतार होता तिथे 20 फुटांवर होती एक दरड आणि 30 फूट खाली खडक. तिथनं गंगा वाहत होती. मी एका यंत्राच्या चाकाजवळून चित्रण करत होतो. पाण्याचा बादला, बादला म्हणजे पाण्याचा गेळा जो माझ्या गळ्यात होता, तो अनवधानाने मी पाठीमागे झटकला आणि तो पाण्याचा गेळा मागच्या यंत्राच्या पट्ट्यात अडकला आणि 1-2 क्षणात मी त्या यंत्राच्या पट्ट्यात अडकलो गेलो. यंत्राच्या पट्ट्यात खेचला गेलेला माणूस सहसा वाचत नाही, त्यामुळे लोक ओरडले की गृहस्थ मेला. त्या पट्ट्यावरनं मी कसा कोणास ठाऊक फरफटत 10 फुटांवर दूर फेकला गेलो. जिथे फेकला गेलो तिथे भुसभुशीत माती होती, त्यामुळे थोडंसंच मला लागलं. हाताला थोडी जखम झाली होती, ओठातनं थोडं रक्त गळत होतं आणि 2 फूट पलीकडे जर फेकला मी गेलो असतो तर 30 फूट खाली दगडावर नक्कीच आदळलो असतो. कपाळ मोक्षच झाला असता. तिथे पडल्यावर मी बेशुद्ध झालो. लोकांनी मला उचललं आणि बनारसला आणलं. एका मोठ्या संकटातून मी वाचलो होतो.
थोडं बरं वाटल्यावर मी कोल्हापूरला हरिकाकांच्या दर्शनाला गेलो. तेव्हा त्यांच्या पायावर डोकं ठेवत असताना त्यांनी मला प्रश्न केला, तुम्हाला फार लागलं का? मी अवाक होऊन त्यांच्याकडे पाहतच राहिलो. ते मला पुन्हा म्हणाले, तुम्ही सरकारी अधिकारी आहात, तुमचा गुरु तुम्हाला तिथे भेटायला आला होता तेव्हा तुम्ही त्याला ओळखलं नाही. लोक हो, ही ऐकीव कथा नाही आहे किंवा कपोलकल्पित अशी कादंबरी पण नाही आहे. हे स्वानुभवाचे बोल आहेत. ज्याच्या पाठीशी आदिनारायण श्रीपाद श्रीवल्लभ हात पसरून उभा असतो त्याचं रक्षण नियतीला सुद्धा तिच्या रीतीला छेद देऊनच करावं लागतं. माझ्या आयुष्यातला आणखीन एक प्रसंग. व्यवसायाच्या निमित्ताने चित्रीकरणासाठी आसामला गेलो होतो. सतत प्रवास, धूळ, रात्रीची जागरणं यांच्या उपसर्गाने माझ्या घशावर एक पुटकुळी आली. डॉक्टरांच्या शिकस्तीच्या प्रयत्नांनीही ती पुटकुळी दबली गेली नाही आणि पुढे तिचं रूपांतर महाभयंकर अशा कर्करोगात झालं आणि माझा आवाज गेला. टाटा हॉस्पिटलमध्ये बिछाण्यावर बसून मी काकांना एक 4 ओळींचं पत्र लिहिलं. काका, उद्या माझ्यावर शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. मृत्यू माझ्यापुढे उभा राहिलेला आहे. तुमच्या आशीर्वादाने त्याच्या डोळ्यास डोळा देण्याचं सामर्थ्य माझ्यात आलं आहे, परंतु माझी जी लहान मुलं आहेत त्यांच्याकडे बघण्याचं सामर्थ्य मात्र माझ्यात नाही आहे. त्यांच्याकडे तुम्ही पहा. माझ्या काही परिचित व्यक्तींकडून मला पुढे समजलं की माझं पत्र जेव्हा काकांनी वाचलं तेव्हा ते यमकन मर्डीतल्या एका कट्ट्यावर जाऊन उभे राहिले. जवळून जाणाऱ्या एका गुराख्याला त्यांनी वार विचारला. त्यानंतर त्यांनी मृत्युंजयाचा जप केला आणि आज दिलीप जामदार जिवंत आहे. आपली जी संत परंपरा आहे तिचं स्मरण या निमित्ताने सहज होतं. कोणत्या ना कोणत्या रूपाने संत आपलं रक्षण करीतच असतात. व्यक्तीच्या दिव्यत्वासाठी त्यांची आपण पूजा मानतो, त्यांच्या अमर तत्त्वज्ञानाची प्रचिती घेतो. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, का सौरभ्य जीर्णू तैसा आमोदे मिळोनी जाया करिता, माघारी कमलकोशा न येची तू. हा उमललेल्या कमलपुष्पाचा सुगंध चराचरात मिसळून जातो, सर्वांना आनंदित करतो, परंतु तो त्या कमलपुष्पात परत कधीच येत नाही. तो असतो इतरांना सुखवण्यासाठी. हरी काकांसारख्या संतांच्या जीवनाचं तर ते सारच आहे. जे जीवन मिळालं ते एकदाच मिळतं. प्रत्येक उमललेलं फूल हे जसं एकदाच उमलतं तेव्हा त्या फुलासारखा सुगंध देत जगायचं का एखाद्या निर्गंध धोंड्याप्रमाणे जगायचं हे मात्र आपण आपलंच ठरवायचं असतं.
जर फुलासारखं जगायचं असेल तर लोक त्या फुलाचं वय मोजतात, दगडाचं मोजत नाहीत, कारण ते फूल सुगंध देत असतं. याचं भान सदैव राखायलाच हवं. उमललेलं फूल हे एकदाच उमलतं आणि लगेच मिटून जातं. आमच्या संतांनी आपल्या व्यक्तिमत्वाचं, आपल्या चारित्र्याचं, आपल्या जीवन तत्त्वज्ञानाचं एक एक सुंदर फूल आपल्या संस्कृतीत उमलवलं आहे. त्यामुळे जे ज्ञानदेवांनी केलं ते एकनाथांनी, रामदासांनी केलं आणि हरी काकाही ज्ञानदेवांप्रमाणेच म्हणत असतील, दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्मी सूर्ये पाहो, जो जे वांछील ते तो लाहो प्राणीजात. आपण आदरानेच त्यांना प्रणाम करायला हवा. पुढे आहे पुणे विद्यापीठाच्या जयकर ग्रंथालयाचे निवृत्त ग्रंथपाल डॉक्टर म. प. पेठे. ते म्हणतात, साधू संत आणि सत्पुरुष यांचं दर्शन, सहवास म्हणजे आनंदाची एक पर्वणीच असते. अशी प्रत्येक संधी साधायचा मी नेहमीच प्रयत्न करीत असतो आणि माझं भाग्य असं आहे की अशी संधी मला हमखास लाभत असते. हरिकाका या कर्नाटकातल्या थोर संतांचे पुण्यातील भाविक भक्त श्रीयुत वामनराव देशपांडे यांचा आणि माझा नुकताच परिचय झाला होता. त्यांच्याकडून हरिकाकांच्या साधुत्वाच्या गोष्टी मी ऐकल्या होत्या. त्यांचं दर्शन घेण्याची माझी इच्छा मी त्यांना बोलून दाखवली होती आणि हा योग लवकरच आला. गेल्या वर्षीच्या मे महिन्यातील 26 तारीख होती. बऱ्याच वर्षांनी हरिकाका पुण्याला आले होते. त्यांचं वास्तव्य वामनरावांच्या घरीच होतं. डॉक्टर सौ कुमुद गोसावी औरंगाबादहून मुद्दाम काकांच्या दर्शनाला आल्या होत्या. त्यांच्याबरोबर मी हरिकाकांच्या दर्शनाची पर्वणी साधली. आम्ही श्रीयुत देशपांडे यांच्या घरी गेलो तेव्हा काकांच्या पाद्यपूजेचा कार्यक्रम होऊन गेला होता. हरिकाकांच्या भक्तांनी, साधकांनी त्या छोट्याशा दिवाणखान्यात गर्दी करून सोडलेली होती. सुरेल अशा स्वरात भजन संगीतांनी वातावरण धुंद झालेलं होतं. काका त्याला साथ देत होते आणि सर्वांची त्यात जणू भाव समाधीच लागली होती. माझ्याबरोबर आलेल्या दोघा तिघांनी ज्या पद्धतीने काकांचं दर्शन घेतलं त्याप्रमाणे मी देखील काकांच्या सान्निध्य गेलो. जवळच्याच कुणीतरी माझी माहिती त्यांना सांगितली. सात्विक, स्नेहार्द्र आणि प्रेमळ नजरेने ते माझ्याकडे पाहत होते. त्या नजरेने एका क्षणात मला आपलंसं केलं. मी मनोमन त्यांना नमस्कार केला आणि डोळे मिटले. काय सांगावं, काकांच्या ठिकाणी मला माझे गुरु स्वामी माधवनाथ असून ते माझ्याशी बोलत आहे असं वाटायला लागलं.
जवळजवळ अर्धा पाऊण तास मी त्यानंतर तिथे होतो. हरिकाका विचारित असलेल्या प्रश्नांना मी उत्तर देत होतो. माझ्या अभ्यासाविषयी त्यांना माहिती देत होतो. पुढे काय ठरवलं आहे या त्यांच्या प्रश्नावर मी माझं मनोगत त्यांना सांगितलं. नामस्मरण, ध्यान याबरोबरच माझ्या हातनं काही लेखन व्हावं अशी माझी इच्छा आहे. काकांनी माझ्याकडे सूक्ष्म नजरेने पाहिलं आणि म्हटलं, योग्य गुरुच्या कृपाछत्राखाली तुम्ही आहात, साधना चालू ठेवा, लेखन व्हायचंय तेव्हा होणारच आहे. रामदास स्वामींनी म्हटल्याप्रमाणे परमेश्वर साधू संतांच्या रूपाने वेगवेगळ्या नावाने वेगवेगळ्या ठिकाणी नांदत असतो. त्यांचे मार्ग भिन्न जरी वाटले तरी अंतरी साध्य एकच असतं आणि ते म्हणजे आत्मदर्शन. ही अनुभूती मला काकांच्या सान्निध्यात आली आणि त्यांच्या दर्शनाचं सार्थक झालं असंच मनात आलं. प्रख्यात उद्योगपती आणि थोर समाजसेवक श्रीयुत अनिल कोरगावकर यांनी हरिकाकांबद्दल व्यक्त केलेले विचार. गेली 8-10 वर्ष मी हरिकाकांच्याकडे जातोय. अगदी पहिल्या वेळी त्यांच्याकडे गेलो ते कुतूहल म्हणून. लोक त्यांच्याबद्दल जे बोलत, जे अनुभव सांगत, त्यामुळे हरिकाका नेमके आहेत तरी कसे हे बघण्याची एक जिज्ञासा मनात माझ्या होती. माझे वडील अत्यंत सत्प्रवृत्ती, सद्विचारांचे आणि सदाचरणी असल्यामुळे सुसंस्काराचा वारसा जरी त्यांच्याकडून लाभला असला तरी माझा पिंड काहीसा पुरोगामी विचारांनी भारलेला असल्यामुळे चटकन कशावरही श्रद्धा ठेवायला माझं मन तयार होत नसे. त्यामुळेच प्रारंभीची 1-2 वर्ष मी काकांच्याकडे म्हणावा तसा आकृष्ट झालो नाही. तरीही त्यांच्याकडे अधूनमधून जावंसं मात्र मला वाटायचं. एक धनाढ्य माणूस म्हणून मला काकांनी कधीही वेगळी अशी वागणूक दिली नाही. याचं माझ्या मनावर एक चांगला संस्कार झाला. हजारो लोकांना ते जे समाधान देतात ते नुसतं त्यांच्याकडे जाऊन दुरून बघितलं ना तरी आपल्यालाही त्यातून एक आगळंच समाधान वाटतं. याचा अनुभव मी नेहमीच घेतो. एकतर मला त्यांच्याकडे काही मागण्यासाठी जावं असं कधी वाटलंच नाही. उलट त्यांच्याकडे अगदी निस्पृह बुद्धीने गेलं की विशेष आनंद मिळतो. माझ्या सामाजिक कार्याबद्दल काका आस्थेने चौकशी करतात, केलेल्या कार्याचं मनापूर्वक कौतुक करतात, नवीन कामाला प्रोत्साहन देतात. त्यामुळेच त्यांच्या या निरलस प्रेमामुळे मन त्यांच्याकडे ओढ घेतं आणि पुन्हा पुन्हा जावंसं वाटतं. नाहीतर उद्योगाच्या एवढ्या व्यापात ते मला जमलंही नसतं. गोकाकला मी जे गोरगरिबांना 15-20 हजार लोकांना जेवण देतो त्याचंही काकांना कौतुक वाटतं. यावर्षी ते मला म्हणाले, मला तो सोहळा स्वतः बघायचा आहे, तेव्हा त्यासाठी मी त्यांना मुद्दाम नेणार आहे. दीन दुबळ्यांच्या सेवेतला त्यांना जो आनंद मिळतो तो मला अधिक मोलाचा वाटतो.
हरिकाकांविषयी बोलताना मराठवाडा विद्यापीठाचे मराठी विभाग प्रमुख आणि संत साहित्याशी एकरूप झालेले डॉक्टर यू. म. पठाण ते काय म्हणतायत ऐकूया. संत एकनाथांच्या कर्नाटकातील परंपरेचा शोध घेत असताना परमपूज्य हरिकाकांविषयी मला माहिती कळाली आणि हरिकाकांनाही आपल्या एकनाथी परंपरेविषयी आस्था असल्यामुळे त्यांनीही माझ्या संशोधन कार्याविषयी आस्था दाखवली. संत एकनाथांच्या स्फुट लेखनाविषयीच्या माझ्या विद्यार्थिनी डॉक्टर सौ कुमुद गोसावी यांच्या प्रबंध प्रकाशनाला तर त्यांचे आशीर्वाद आणि सक्रिय सहभागही लाभला. संत साहित्याविषयी पराकाष्ठेची आस्था हे हरिकाकांचं एक लक्षणीय वैशिष्ट्य मला जाणवलं. बहुधा सांप्रदायिक आणि अभ्यासक यांचं गणित जुळत नाही, पण हरिकाकांच्या बाबतीत हे खरं नाही आहे. अभ्यासक, संशोधक यांना त्यांनी सातत्याने प्रोत्साहनच दिलं आहे. ज्या ज्यावेळी माझी आणि त्यांची भेट झाली त्या त्यावेळी विद्यापीठाच्या मराठी हस्तलिखित संग्रहात कोणकोणत्या पोथ्यांची भर पडली, देशातले आणि विदेशातले कोणकोणते अभ्यासक विभागात संशोधनार्थ येत आहेत, माझं नवीन संत साहित्यावर लेखन काय चालू आहे याची ते आस्थेने चौकशी करतात. तासन तास याविषयी चर्चा करण्याचा त्यांना कंटाळा येतच नाही. उलट त्याबद्दल त्यांच्या मनात अपार कुतूहल असतं. या वयात त्यांनी हे कुतूहल जपावं याचं मला मोठं आश्चर्य वाटतं. आध्यात्मिक चर्चेत त्यांना तेवढाच रस वाटतो. मागे त्या औरंगाबादला आले होते. त्यावेळी वस्तुतः अवेळीच रात्री 9-9:30 वाजता त्यांचं जेवणही झालं नव्हतं. अशा वेळी मी त्यांना भेटलो, पण मला पाहिल्यावर ते इतर सर्वांना बाजूला ठेवून अध्यात्मचर्चेत जे रमले ते रात्री 11:30-12 वाजेपर्यंत. त्यांचं मोजकं पण मार्मिक बोलणं मनात एकसारखं रुंची घालत राहतं. त्यातला नम्र विनोदही सुखावून जातो. आजचं प्रकरण 6वं जाणावी अंतरे सुजनांची आणि ऑडिओ क्लिप नंबर 3 आपण इथेच संपवणार आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.